ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. चिंतामण वनगा यांच्या निधनानंतर भाजपनं वनगा कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे शिवसेनेत प्रवेश केल्याचं शिवसेनेचे पालघरचे उमेदवार श्रीनिवास वनगा यांनी सांगितलं. भाजपच्या पक्षवाढीसाठी आपल्या वडिलांनी अपार कष्ट केले, मात्र त्यांच्या निधनानंतर भाजपनं आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडलं असं वनगा कुटुंबाचं म्हणणं आहे. टीव्ही नाईन मराठीचे राजकीय संपादक विलास आठवले यांनी श्रीनिवास वनगा यांच्याशी केलेली ही बातचीत पाहूया.
शिवसेनेचे उमेदवार श्रीनिवास वनगा आपल्यासोबत आहेत. मला हे सांगा, किती अटीतटीची निवडणूक आहे, कारण गेल्या वेळेला भाजपचे उमेदवार होते आपले वडील आणि आता तुम्ही शिवसेनेची निवडणूक लढवता.
अटीतटीचं म्हणजे हे बाबांच्या दुःखद निधनानंतर पोटनिवडणूक लागली. खरं तर ही निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे होती आणि ज्या पक्षाने आमच्या परिवारावर दुर्लक्ष केलं, आमची साधी विचारणा देखील केली नाही, त्यामुळे इथली जनता पूर्ण वनगा परिवारामार्फत आहे आणि त्याच्यात आम्हाला शिवसेनेचा आधार भेटलेला आहे. त्यामुळे नक्कीच मला शिवसेना तर मदत करणारच, पण इतर पक्षातील कार्यकर्ते नेते मंडळी देखील मला विजयी करण्यासाठी भरघोस मतांनी मतदान करतील असं मला वाटतं.
भाजपने तिकीट द्या, आता भाजप असं म्हणतं की आम्ही त्यांना श्रीनिवास वनगा यांना तिकीट देणार होतो विधानसभेचं, यात किती तथ्य आहे? म्हणजे चिंतामण वनगा यांचं निधन झाल्यानंतर भाजप त्यांच्याशी कसं, तुमच्या परिवाराशी कसा वागला?
आणि ते बाबांच्या दुःखद निधनानंतर काही क्षणातच भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी आमच्या परिवाराकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे तिकिटात आम्हाला पाहिजेत नव्हतं, फक्त आमचा परिवार खाली प्रेम शोधत होता, कुठेतरी आधार शोधत होता. ते प्रेम देऊ शकत नाही तर बाकीचं काय देणार, म्हणून कुठेतरी आधार मिळावा ह्या नात्याने मी शिवसेनेकडे गेलो.
शिवसेनेकडेच का गेलात तुम्ही?
कारण की शिवसेना ही बाबांच्या प्रत्येक इलेक्शनला आणि नेहमी त्यांच्याशी पाठीशी राहायची खंबीरपणे, म्हणून मी शिवसेना ही आमच्या एक परिवारातलाच एक घटक होता.
जर भाजपची सीट निघाली तर त्यांना श्रद्धांजली ठरेल असं आव्हान भाजपने केलं.
कारण की आमच्या परिवाराला डावळायचंच होतं समजा, तर एखादा निष्ठावान बी जे पीचा कार्यकर्ता असता त्याला उमेदवारी दिली असती तरी पण आमचा परिवार समाधानी राहिला असता. परंतु काल परवाच आला आणि पक्षात प्रवेश केलं घेतलं त्याला आणि उमेदवारी घोषित दिली देखील त्याला. त्यामुळे बी जे पीचे अनेक नेते मंडळी कार्यकर्ते नाराज आहेत आणि त्याचा फायदा आमच्या परिवाराला, शिवसेनेच्या उमेदवाराला होईल.
भाजपशी निष्ठा, जनसंघाचं काम करता करता चिंतामण वनगा यांनी आपलं आयुष्य वेचलं, पण त्यांच्या परिवाराकडे भाजपने दुर्लक्ष केलं असा दावा वनगा कुटुंबीय करतात. आणि जो विजय आहे तो वनगा परिवाराशी निगडीत आहे, त्यामुळे विजय होणारच असा दावा त्यांचा आहे.